सर, सगळीकडे हाहाकार उडालेला आहे, तुम्ही पाहणी करताय, आज काय सांगाल?
एकंदरीत आभाळ फाटलाय अशा स्वरूपाची एक चित्र आहे आणि या चित्र काही आपत्कालीन ही परिस्थिती जरी निर्माण झाली असली तरी मदतीच्या अनुषंगानं सरकारने फार वेळ केलेला आहे. हा आरोप प्रत्यारोपाचा किंवा राजकारणाचा अजिबात हा प्रसंग नाही, खरं आहे. मात्र खरीप हंगाम हा पूर्णत्वे नष्ट झालेला आहे आणि अवकाळी पाऊस हा उन्हाळ्यापासून सुरू झालेला आहे एवढंच नाही तर तो आता परतीच्या पावसामध्येही त्यांनी आता सर्व उच्चांक हे मोडत असताना नवीन एक या ठिकाणी आपत्ती स्वरूपामध्ये एक उच्चांक गाठलेला आहे. त्यामुळे शेतकऱ्यांना ताबडतोबीनं हेक्टरी पन्नास हजार रुपयांची मदत आणि खरडून गेलेल्या जमिनींच्या अनुषंगानं ही पाच लाख रुपयाची मदत ही झाली पाहिजे, ही सातत्याने मागणी काँग्रेस पक्ष करत आहेत. या मागणीच्याच दरम्यान हा पुन्हा पाऊस मागच्या आठवड्यात पडल्यानंतर जी विदारक परिस्थिती आहे ही सर्वांच्या समोर आलेली आहे. त्यामुळे तातडीने या संदर्भात राज्य सरकारने ही मदत जाहीर करावी. त्याचप्रमाणे निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर आपण दिलेलं जे कर्जमुक्तीचं आणि कर्जमाफीचं जे आश्वासन आहे ते आश्वासन देखील आपण ताबडतोबीनं पूर्ण करावं. ओला दुष्काळ जो आहे तो जाहीर करावा आणि ओल्या दुष्काळाच्या अनुषंगानं जी सक्तीची कर्ज वसुली असेल ती बंद करावी. रब्बी हंगामाच्या अनुषंगानं मोफत बियाणं, मोफत खत तेही दर्जेदार हे द्यावं आणि पीक कर्जाची एकंदरीत महाराष्ट्रातली परिस्थिती अत्यंत वाईट आहे त्याचं देखील पुनर्गठन करावं. या संपूर्ण आज रोजी या शेतकऱ्यांची आवश्यकता आहे. एकीकडे शेतमालाला भाव नाही तर दुसरीकडे निसर्गाच्या लहरीपणाचा मोठा फटका बसलेला आहे. तर सर्वात जो संतापजनक बाब आहे, सरकार कुठलाही दिलासा थेट स्वरूपात द्यायला तयार नाही.
पीक विम्याचे काही निकष बदलण्यात आलेले आहेत.
दुसरा विषय असा आहे की यामध्ये ओला दुष्काळ जाहीर करावा ही आग्रही मागणी सुरू आहे, मात्र सरकार अजूनही त्याला सकारात्मक प्रतिसाद देत नाही.
सरकार हा ओला दुष्काळ जाहीर करण्याच्या अनुषंगानं दोन चार दिवसामध्ये तो जाहीर करेल, मात्र दोन चार दिवसामध्ये हा ओला दुष्काळ जाहीर केल्यानंतर शेतकऱ्यांना वटाण्याच्या अक्षदा या लावण्याचा देखील प्रयत्न त्यामध्ये होऊ शकतो. दुष्काळ आणि सुकाळ, त्यामुळे आश्वासनांचा सुकाळ आणि सरकारी उपाययोजनांचा दुष्काळ हे चित्र असताना केवळ हा ओला दुष्काळ जाहीर न करता त्यासाठी विद्यार्थ्यांची फक्त परीक्षा शुल्क माफ न करता यासाठी एकंदरीत खरीप हंगामाच्या आणि रब्बी हंगामाची सांगड घालत असताना खरीपाचं नुकसान आणि रब्बीची व्यवस्था आणि जमीन खरडून गेल्या, घरांचे मोठ्या प्रमाणावर या ठिकाणी जे नुकसान झाले ते भरून काढण्याच्या अनुषंगाने देखील एक विशेष पॅकेज हे द्यावं. केंद्र सरकार हे भाजपचं आहे आणि ट्रिपल इंजिन सरकार आहे. या तिघांनी पण एक मुख्यमंत्री आणि दोन उपमुख्यमंत्र्यांनी बांधावर उभं जाऊन राहून फोटो काढण्याचं नाटक हे बंद करावं. त्यांनी दिल्ली गाठावी, दिल्लीमध्ये आपली सगळी पत वापरावी आणि ती पत वापरत असताना आपल्या महाराष्ट्रातल्या शेतकऱ्यांना थेट स्वरूपामध्ये दिलासा द्यावा, अशा स्वरूपाची काँग्रेस पक्षाची भूमिका आहे. कुठे नाशिकला कुंभमेळा होणार आहे म्हणून जी अतिरिक्त केलेली तरतूद आहे त्या तरतुदीला ताबडतोबीनं दुष्काळी भागाकडे वळवावं. एवढंच नाही तर जो शक्ती महापीठाचा घाट घातला जातोय तो देखील तात्काळ थांबवावा आणि ती देखील रक्कम ही शेतकऱ्यांच्या मदतीकरता वळवावी, हे आमचं खुल्या मनानं या ठिकाणी सरकारला आग्रही स्वरूपाचं एक निवेदन आहे.
दोन्ही मुख्यमंत्र्यांसह, एका मुख्यमंत्र्यांसह दोन्ही उपमुख्यमंत्री आणि सगळं मंत्रिमंडळ दुष्काळाची पाहणी करत होतं.
कुठेतरी ही गेलेली आप घालून घालवलेली आप जी आहे ती वाचवण्याचा त्यांचा प्रयत्न असेल. वास्तविक पाहता परवाच्या मंत्रिमंडळाच्या बैठकीमध्ये ठोस निर्णय ही घ्यायला पाहिजे. ती मुख्यमंत्री बाहेर निघत असताना काहीतरी एक उडवा उडवीची किंवा एक नुसती वल्गना म्हणून काहीतरी रक्कम त्यांनी जाहीर केली आणि मदत होईल असं अहो आपण सरकार आहात, हेक्टरी किती मदत मिळेल, काय मिळेल, किमान कमालची मर्यादा काय राहील, कोणत्या जिल्ह्यात किती नुकसान झालं, हे सगळं न सांगता परवाच्या मीटिंगमध्ये त्यांनी कुठल्याही प्रकारच्या उपाययोजना केल्या नाही आणि काल सगळ्यांना जाऊन त्यांनी बांधावर जाण्याचं आणि भेटी देण्याचं सांगितलं. हा सरकारचा असणारा एकंदरीत जो भूमिका आहे सरकारची अत्यंत संतापजनक स्वरूपाची आहे. सरकारला आपण मायबाप सरकार म्हणतो आणि हे मायबाप सरकार न राहता केवळ हे प्रत्येक गोष्टीमध्ये इव्हेंट सरकार जे करत चाललेलं आहे, त्यांनी याही दुष्काळाचा याही महापुराचा कुठेतरी ते इव्हेंट करत आहेत, हे दुर्दैवाने या ठिकाणी नमूद करावं असं वाटतं.
जे किट वाटण्यात येत आहे त्या किटवर सुद्धा उपमुख्यमंत्र्यांचे फोटो आहेत, नेत्यांचे फोटो लावले, त्याच्यावरती ते स्टिकर चिटकवले. एक प्रकारे ब्रँडिंग सुरू आहे, लोकांनी ते नाकारलं सुद्धा.
मदतीचा हात देणं ही माणुसकी आहे.